नमस्कार, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, महाराजांच्या कृपेने तुम्हा सर्वांना सुआरोग्य लाभो ही स्वामीचरणी प्रार्थना. गवर, gaurai, laxmi, महालक्ष्मी, गंगा अशा विविध नावांनी ओळखल्या जाणाऱ्या लाडक्या गौरी गणपतीच्या सणाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि या सणाचा आणि आपला काय संबंध आहे आज याच विषयी आपण जाणून घेणार आहोत. आता तुम्ही म्हणाल की हा चॅनल तर हेल्थ विषयी दिसतोय आणि सणावारांचा हा व्हिडिओ यावरती कसा काय महालक्ष्मी सणाचा, तर तेच आज मी तुम्हाला सांगणार आहे की या सणाचा आणि आपल्या मानसिक, भावनिक आणि शारीरिक आरोग्याविषयीचा संबंध आहे आणि म्हणूनच आज मी हा विषय इथे घेऊन आलेली आहे. तर तोच आज आपण थोडक्यात समजून घेणार आहोत, जो की यूट्यूबवर पहिल्यांदाच व्हिडिओ असेल असं मला तरी वाटतं, कारण या संदर्भात अजून तरी कोणीतरी व्हिडिओ अपलोड केला नसेल. मी तरी आतापर्यंत भरपूर व्हिडिओ बघितलेत यूट्यूबवर, पण त्यामध्ये काय सांगितले की गौराईला घरात कशी आणायची, स्थापन कशी करायची, कोणी करायची, कधी करायची, नैवेद्य कोणता व कसा दाखवायचा, मुहूर्त, सजावट या संदर्भात भरपूर सारे व्हिडिओ आहेत यूट्यूबवर आणि ते मला आढळून आले. पण यातूनच मला एक आयडिया सुचली की आपण काहीतरी वेगळं आणि आपल्या ऑडियन्सपर्यंत आपण पोहोचूयात. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला किंवा माझी संकल्पना कशी वाटली. जर का तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर प्लीज आपल्या चॅनलला अगदी मनापासून माझी रिक्वेस्ट आहे की तुम्ही प्लीज सबस्क्राईब करा आणि असं आपल्या चॅनलचे सदस्य व्हा. नुसते सबस्क्राईब करून चालणार नाही, तर त्या बाजूची बेल आयकॉन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच येतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. महालक्ष्मी ह्या विशेषतः माहेरच्याच असतात. आमच्या भागात तरी तुमच्याकडे कोणत्या असतात ते नक्की सांगा. हे म्हणजेच काय, तर नवीन लग्न झाल्यानंतर पहिल्या वर्षी महालक्ष्मीचा सण येतो, त्या वर्षी नवीन नवरीच्या माहेरचे लोक हे तिच्या सासरी महालक्ष्मी घेऊन येत असतात. किंवा नवीन घर बांधले आहे तर त्या वर्षात येणाऱ्या महालक्ष्मी सणामध्ये सुद्धा माहेरच्या लोकांनी महालक्ष्मी नवीन देण्याची पूर्ववत प्रथा आहे. gaurai सण हा मांगल्याचा, आनंदाचा, ऐश्वर्याचा आहे. तर हा सण 3 दिवसांचा असतो. 3 दिवसासाठी माहेरपणाचे सुख घेण्यासाठी gaurai आपल्या घरी येत असतात. या 3 दिवसामध्ये आपण तिचे जेवढे लाड पुरवू, तिला आनंदी ठेवू, तेवढेच प्रसन्न होऊन ती आपल्याला धन, आरोग्य आणि आनंद प्रदान करत असते. माफ करा, हा व्हिडिओ थोडा उशिरा आला, पण काय करणार, वेळेचा अभाव.
आपण कसे माहेराला जायचं म्हणलं की आपल्याला चेहऱ्यावरती आनंद व प्रफुल्लित होतो. तसेच आपला माहेरचे कोणी आपल्याकडे येणार म्हटलं की सर्व दुःख, आजारपण, आळस आपण दूर लोटून आनंदाने, उत्साहाने त्यांच्या स्वागताची तयारीला लागतो, हो की नाही? या सणावरून एक गोष्ट लक्षात येते की आपल्याला किमान वर्षातून एक वेळा तरी 2 ते 3 दिवसासाठी माहेराला जायला हवे, जेणेकरून आपली मानसिक व भावनिक शक्ती वाढते, आपल्या शरीराला थोडा प्रमाणात का होईना आराम मिळतो. थोडक्यात सांगायचं झालं तर आपल्या शरीर आणि मन यांची चार्जिंग होत असते. सासरमध्ये कितीही सुख असू द्यात, पण माहेरची ओढ ही कायमच असते प्रत्येक स्त्रीला. आपण माहेरी आल्यानंतर जसे आई आपल्याला आपल्या आवडीचे वेगवेगळे पदार्थ खायला देते, कुठलाच ताणतणाव नाही, जबाबदारी नाही, बिनधास्त जगण्याचा मनसोक्त आनंद घेतो, माहेरपणाचा आनंद घेतो. अगदी तसंच gaurai येतात आपल्याकडे त्यांचे लाड पुरवून घेण्यासाठी आणि यामुळेच तर वर्षभराची जी काही झीज झालेली असते शारीरिक, मानसिक, ती भरून निघण्यासाठी मदत होते. आणि म्हणूनच मला वाटते की हा सण आपल्या खूप जवळीकतेचा आहे, बोलण्यासारखे खूप काही आहे, पण व्हिडिओ खूप मोठा होईल. तर हा सण जो आहे तो 3 दिवसाचा असतो. तर पहिल्या दिवशी gaurai येतात, म्हणजेच त्या दिवशी gaurai येतात त्या दिवशी आपण त्यांची स्थापना करत असतो. त्या दिवशी त्यांना साधाच आपण भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवायचा असतो. म्हणजेच काय की त्या प्रवासाहून येतात आणि थकून गेलेल्या असतात, त्यामुळे त्यांना साधं अन्न जेवायला देऊन पचायला सोपं हलकं असं अन्न देऊन आपण त्यांची स्थापना करत असतो, त्यांचा लाड करत असतो. दुसऱ्या दिवशी जसं की आपण माहेरी गेल्याच्या नंतर आई आपल्या सगळे आवडीचे पदार्थ आपल्याला करून देते आणि ते आपल्याला खायला देते. आपण ते खाऊन आनंदित होतो, प्रफुल्लित होतो आणि आपली यापासूनच आपली शारीरिक शक्ती पण वाढते आणि मानसिक स्थितीसुद्धा वाढते, आपले आरोग्य वाढते. त्यानुसारच आपण गौराईचा जो आहे तो लाड करत असतो. आणि त्यानंतर त्याची आरती वगैरे केल्या जाते आणि तिला विडा तो सर्व काही पचण्यासाठी, तिला कुठल्याही प्रकारचा त्रास होण्याच्यासाठी विडा पण दिला जातो. आणि तिसऱ्या दिवशी जे आहे तर तिसऱ्या दिवशीसुद्धा सर्व बायका एकमेकांच्या gaurai बघायला येतात. म्हणजेच काय, आपण माहेरी गेल्याच्या नंतर जसं आपल्याला आपली काही मैत्रिणी असतील, नातेवाईक असतील, ते सगळेजण आपल्याला भेटायला येतात आणि आपली खुशखुशाली विचारत असतात. तर त्याचप्रमाणे आपण गौराईला भेटायला जात असतो.
आपल्याला कसं आपल्या आप्तजनांना, प्रियजनांना भेटून बोलून आनंद मिळतो, तसंच आपल्याला उभारी येते. त्याप्रमाणेच गौराईला सुद्धा खूप आनंद होत असतो. आणि म्हणूनच ही प्रथा आहे की तिसऱ्या दिवशी जे आहे ते एकमेकांच्या घरी जाऊन आपण गौराईला भेटत असतो, बघत असतो, त्यांचे कौतुक करत असतो, जेणेकरून आपल्याला नवीन नवीन काम करण्यासाठी. आणि त्यानंतर आपण गौराईला निरोप देत असतो, म्हणजे आपण त्यानंतर आपण माहेरातून निघतो. तर अशा प्रकारे आपल्याच रिलेटेड हा सण आहे. त्यामुळे मला तरी वाटते की प्रत्येक स्त्रीच्या खूप जवळचा हा सण आहे. तर हा आपला भारतीय सण खूप चांगल्या प्रकारे आहे. तर जाता जाता खूप मोठा व्हिडिओ होईल, त्यासाठी एकच सांगते की आपले भारतीय सणवार हे खूप छान आहेत. त्या प्रत्येक सणामागे शारीरिक, मानसिक व भावनिक तसेच आध्यात्मिक कारण दडलेले असते. श्री स्वामी समर्थ.